ठीक आहे, चल ग. एक आई शपथ. आमचा आता नाश्ता करून झाला आणि आता आम्ही चाललो दर्शनाला. पण
अरे एक मग आता हे नाही कोणतं आम्ही आपण दुसरी.
मीठ मसाला पण आणला आम्ही जोडीला. गुड मॉर्निंग गाईज. तर आज आहे चौथा दिवस आणि आम्ही अजून महाबळेश्वरमध्येच थांबलोय. आणि आता भाग्यश्रीने घेतले आमच्या मॅगी बनवत.
चमचा चमचा ना मोठा चाकूशा घातला.
वा दीदी, वा दीदी, दीदी, वा दीदी.
आता चमचा नसते ना?
एकच आहे ना.
मित्रांनो, कोपऱ्याला चालले नाही.
पसारा बघा आमचा, मॅचिंग साडू साडू.
साडू साडू, दोघं एकत्र झाडू मारू.
आम्हाला फणस दिसल्या.
चोर बघा चोर. एक आई शपथ.
फणस बघा किती लागले. तर आम्ही आता table land वरती आलोय आणि आता आम्ही घोडे बघतो जायसाठी.
ठीक आहे माझ्या.
बागे.
चार आहे. अहो, चार आहे बाई, एक, दोन, तीन, चार.
नंबर काय?
घोड्याचा 10 आणि मग ते मीच लागतोय त्याच्यामध्ये. ते आला नाही बा आज.
चौदा बघितला की तुम्ही? नाही आता जा.
तेरा नाही.
अरे एक मग आता हे नाही कोणतं आम्ही आपण दुसरी.
एक मिनिट.
ए, इथे बघ teju.
रेस्टॉरंट आहे. जसा आता इथनं खालचा एंड दिसतोय ना, इथनं वरचा एंड दिसत नाही. शूटिंग पॉईंट आहे. एका जागेवरती थांबून दोन्ही साईडचा व्ह्यू लोकेशन कव्हर होतो. साईट सीनला बघायला गेलात तर दोन नद्यांचा संगम आहे. शिवाजी महाराजांचा अर्धवट किल्ला कमळगड आहे. राजा हिंदुस्थानी पिक्चर मधलं पालनखेड गाव आहे. पंचगणीचा सनराईज सनसेट पॉईंट आहे. पाचगणीचं ग्रीन व्हॅली. सपोज संपूर्ण फिरला तर घोडे. हा, जसं आता तिथपर्यंत आतमध्ये गार्डन रेस्टॉरंट आहे. जसं आता इथनं खालचा एंड दिसतोय ना, इथनं वरचा एंड दिसत नाही. शूटिंग पॉईंट आहे. एका जागेवरती थांबून दोन्ही साईडचा व्ह्यू लोकेशन कव्हर होतो. साईट सीनला बघायला गेलात तर दोन नद्यांचा संगम आहे.
हाय कर रे, ए हाय कर, ए हाय करायला सांग याला,
शिवाजी महाराजांचा अर्धवट किल्ला कमळगड आहे.
काय नाही.
याला हाय करायला सांग,
राजा हिंदुस्थानी पिक्चर मधलं पालनखेड गाव आहे.
हे करा किती हात लावा की त्याला मानायला.
पंचगणीचा सनराईज सनसेट पॉईंट आहे.
ए हाय कर.
पाचगणीचं ग्रीन व्हॅली. सपोज संपूर्ण फिरला तर घोडे. हा, जसं आता तिथपर्यंत सपाट डिस्टन्स दिसतोय ना दादा, तेवढाच वरती आहे. आणि दोन.
गाईज, यांची शायनिंग बघा. मोठा एकटाच चालला घेऊन लगे न्यायलाच लागते ना कुठेतरी. दोन घोडे. शेपट्यांच्या झटक्या लागतात त्यांच्या.
तिकडे बघताय समोर तो 2 नंबरचा. तिथे राईट साईडला बघा सर्कल मध्ये 3 झाड लागलेली आहेत, दिसतोय का? तो 3 नंबरचा. त्या बंगलोरच्या वरती बघा इथं समोर हा 4, बॅक साईडला बघा पाठीमागे त्या साईड तो 5 नंबरचा. असे वेगवेगळे 5 पठार असल्यामुळे गावाच्या नंतर 5 गणी. 5 म्हणजे 5 अंगण, गणी म्हणजे घराच्या बाहेरचं जे तुळशी अंगण असतं ना, त्याला संस्कृत भाषेमध्ये गणी बोललं जातं बघा. चले
ए वन जोडी, ए वन जोडी.
त्याला बघते ना, असं पाणी बघून स्टॉप करू नका, नाहीतर तो पाण्याकडे तुम्हाला ओढत येईल. हा नाही असं मैदान थांबवा काय नाही, फक्त मातीत वगैरे असं झाडात
थांबला
तिथे लोक राहतात.
दिसतोय का पाहतो या
हा 5 पांडवांचे फोटो वगैरे काय घ्यायचं असेल तर घ्या. नाही आता कसं मानलं तर देवे नाही तर दगड आहे. आमचे जे म्हातारे पंजोबा सांगतात पहिले जमान्यातली लोक, तेच तुम्हाला आम्ही रिपीट करून सांगतो बघा.
हम्म हम्म
राज हिंदुस्थानी बघितलंय तुम्ही?
मना नाही बोलला कोणत्या तोंडावर
त्यामध्ये सॉन्ग झालेलं बघा, पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है.
हम्म.
ते 5 जण डान्स करतात बघा, रोमॅन्टिक सीन होतो, ते झाडाखालची शूटिंग आहे.
हा हा. यो का?
हा धमाल म्हणून बघितलंय तुम्ही?
हम्म.
धमालमध्ये बघा संजय दत्त 4 जणांना उलट लटकवतो,
मग ते दोन मी ना जा बोलतो
हा.
म्हणजे तेंडवा येतो नाही का बघा, कॉमेडी सीन
पप्पांच्या जोडीला, पण त्यांचा पप्पांनी मग
हो हो.
दाखवला होता, ते पण ते झाडाखालची शूटिंग.
फोन केला काय ना पण चला रे फिरायला,
पुढे हा?
जाऊ
ते झाड बघते जरा राईट साईडला, हे काय समोरचं सगळ्यात मोठं झाड एकच आहे बघा.
कोणता? हा
अख्ख्या पठारावरती नजर फिरवा, एकच झाड दिसेल.
हा
ते गॉड गिफ्ट ट्री बघा, ट्री आहे बघा. तो वाला तो हॅरिसन्स फॉली पॅराग्लायडिंग पॉईंट आहे बघा, जे हवेमध्ये पॅराशूट उडतात ना, हा तिथून उडवले जातात बघा.
अच्छा, पॅराग्लायडिंग.
तुम्ही welcome movie बघितलाय नाना पाटेकरचा?
हा
ते लाकडाचा बंगलोच बघा खाली पडतो, मधुमक्खींचा कोटा उडतो, कॉमेडी सीन दाखवला होता बघा, ते पण तिथलं शूटिंग आहे.
हा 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 हो हो.
राज हिंदुस्थानी मूवी मध्ये तुम्हाला गाव दाखवलेलं बघा, पालनखेत गाव.
हा
हे खालच्या गावाची शूटिंग आहे बघा. या गावाचं ओरिजिनल नाव आहे दांडेघर.
कोणता पालन घेतो का?
हा खालचा ह्याचं ओरिजिनल नाव आहे दांडेघर. इथं शूटिंग झाल्यामुळे त्याला पिक्चरचं नाव दिलं झालं पालनखेत.
इसको राजा हिंदुस्तानी का पालनकी जॉब बताया था.
आता वळवून घ्या फक्त इकडे माझ्याकडे.
इथं बाजीराव मस्तानी मधली शूटिंग झालेली होती आणि इथे रणवीर सिंगनी जलसमाधी घेतलेली ना ग.
बरोबर.
Tiger cave point.
हे आता फक्त पायऱ्या वगैरे आहेत ना, हे आता डेव्हलप केलेलं आहे. पहिले इथं
त्यापेक्षा मोठा.
तो पण नाही, मग पिक्चरच नाही बघितलं तो पहिला.
ते एकदम सायलेंट बॉय आहेत ना, ते काहीच बघत नाही.
हो, तो पहिला पण मग
ते फक्त मॅच बघतो, दुसरा काही नाही.
मॅचिंगचा शॉक आहे फक्त त्यांना. हे काय, चल ग.
चला.
दिसत पण नाही. उठ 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 उठ.
आपलं टॉर्च, आयफोनच्या टॉर्च.
फ्रेंड्स, तर आम्ही आता गुफेत चाललो, आम्हाला काहीच दिसत नाही.
अरे बाबा, मला एक टॉर्च तर दे.
माझा फोन. मोबाईल कोणता आहे?
हे केलेल्याच गुफा आहे मी.
नाही नाही केलं नाही, आता डेव्हलप केलेलं आहे. पहिले इथं राहायची टायगर, हे दाखवलं.
हे बघ काय, ह्या जायचं काय?
तुमचा मोबाईल द्या ना आम्हाला. तो टॉर्च नाही.
हे जण वाघ आहे ना.
हा ठीक आहे, इथं आतमध्ये आहे बघा बांधून
माता आहात का
काय काय बनवले खरोखर शिरे
टायगर. हा आहे त्याचे
रिअल?
नाही.
ते
हो,
घाबरतच नाही का काय काय.
बांधून ठेवलंय बोलतो. बाजू ना, मला व्हिडिओ घेऊ दे.
टॉर्च मला आता येईल ना.
टॉर्च मारा त्याच्यावर.
मग खरंच वाघ आहे.
ते लाइटिंग डोळ्यां बिळ्यां नाही लावली त्यांच्या. थांबा बघू ते मला जरा.
चला.
बघा तुम्ही.
पण इथं नाही झाले शूटिंग ते मी आणलं.
हे कॅमेरा चालू केल्यावर लगेच शायनिंग चालू झाली यांची हा का? लगे कॅमेरा चालू केला ना लगे भरवला का भागे तुला? या ना तर काही परवाच नाही माझी, स्वतःच घेताना स्वतःच खात बसताना.
मुझे अपने घर जाना है, <laughs> मुझे घर जाना है.
दोन तीन वेळा बोललो मी तुला खातं का?
हट.
तुझा मोबाईल ना फोटो मध्ये जीव
हट. संपवला पण.
मी बघवली तुम्हाला.
ती लाईन देते.
ब्लॉग चालू आहे, गप्प बसा.
कसं म्हणून
गाणी टाकेन मी. जाम दमलो.
या साईडला ही पहिल्यांदा नदी दिसते का तुम्हाला? ही हे कृष्णा नदी आहे.
ही कच्ची.
हे कृष्णा नदी आहे. ह्याच्या पाठीमागून दिसते का अजून एक नदी त्या साईडून?
हा हा, अच्छा.
ती सावित्री नदी आहे. हा दोन्हींचा संगम दिसतोय बघा, तिथे दोन डॅम म्हणतात त्या साईडला.
येऊ का?
समोर गड बघताय हा समोरचा गड, प्रतापगड. हा प्रतापगड नाही, तो कमलगड आहे. शिवाजी महाराजांचा अर्धवट किल्ला. तिथं औरंगजेब मोरे बघा छत्रपती अब्दुल खानाला, तेव्हा शिवाजी महाराजांनी हा कमलगड असं सोडून.
कितना एकड़ है? 20 एकड़। 20 एकड़ में 9.9 है.
एक दो बार करने का
आत्ता खाली गेला.
फुकटचे 100 रुपये घालवलं.
एक नंबर तर
हो चल.
यो बा आलाय. नको बसायचं आलाय.
ये भाई त्याची पण आहे बघ कसली.
तीन. काय स्टार.
मीठ मसाला पण आणलाय आम्ही जोडीला. मीठ मसाला. सांस में तेरी सांस मिले तो.
मुझे सासाई, मुझे सासाई रे होने चुन. हा सासाई ही.
ई बोलते ई वरून बोलतो आणि
इधर चला मैं मतलब
त्यांचं
चला.
चार्ली.
बोल.
अरे फिसल गया,
ये तूने क्या किया?
तूने क्या किया?
यो तुमच्या घ्या.
ये यादों
तुम्ही काही पण बोलतो.
मग
ये तो सच है
कि भगवान है, फिर भी अनजान है.
मगर
धरती पे रूप माँ बाप का, इसी दाता की पहचान है. बोला.
हो बोला गाणी
तुला काय पाहिजे गाणं नाही माहित.
विचारल्यानंतर मी पटकन बोला. तेरे बिना अब रह नहीं सकते तेरे बिना.
बोल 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 पटकन आम्हाला.
बोला.
बोल ग बोल.
तेरे बिना क्या वजूद मेरा, तुझसे जुदा अगर हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा, क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो.
मेरा दर्द भी मेरी आशिकी.
अब तुम ही हो.
हो, चला आपल्या.
हे आपण म्हणलं गाणी हो का तरी?
मी स्टार्ट केलं.
हमें तो अपनों ने लुटा, गैरों में कहाँ दम था.
डायलॉग नाही बोलायचं.
हो बोला ना. हे, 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 हे.
आता
बोला ना.
तुम्ही काय बोलता काही ना काही.
बोला पटकन.
नहीं मिलता प्यार जिंदगी में, खुश नहीं मिलता प्यार जिंदगी में, खुश नसीब है जो जिनको है मिली ये बहार जिंदगी में, नहीं मिलता प्यार जिंदगी में.
बोला ना.
अरे काय बोलत ना तुम्ही अभी म्हणजे मजा असा बोलता मुद्दा, मग असा काय आवाज पण वेगळा करता, असा मजा खाली
नाही, आवाज नाही, एकदम सूर लावून बोला. vlog मध्ये येईल ना आपला.
हा मग स्टार्टिंग तर करतो तू.
चला ब्लॉग चालू.
ठीक आहे, तू स्टार्टिंग करते बोलतील पण चल, म्हणजे बोला ना, असं बोलता बोला ना, तू नका करू, बोला
मग
मग इकडे बोल मवाली.
मैं जहाँ रहूं मैं कहीं
मला नाही माहिती. दुसरा दुसरा बोल.
थांब थांब थांब, ठीक आहे, दुसरा बोल चल. तुझा भेंडी नाही, भेंडी घेत नाही तू.
त्यांना एकटी नाही येणार. भेंडी बी नको ना, वांगा बी नको, त्यांना येणारच नाही. मी राहणार एकटीच बोलत. मग बोल ना तूच योगानी. मैं जहाँ रहूं मैं कहीं भी हूँ तेरी याद। अरे बापरे, किसी से
किसी से कहूँ ये दिल
नका एवढे इमोशनल हो.
बाबू बाबू कुठल्या इंजिन काय तुला काही?
तो पण तो वाटतो मला मंदिरात तिकडचा.
गुड इव्हिनिंग गाईज. तर आम्ही आता एकविरेला पोहोचलेलो आताच आणि आम्हाला रूम नाही भेटत. रूम भेटतात पण जाम पैसे सांगतात. बघू आता रूम भेटतात का नाही. उद्या दर्शन करू आणि मग घरी. आम्ही आता जेवायला चाललो आणि आज आहे आम्हाला उपास, तर आम्ही आज नॉनव्हेज नाही खाणार.
ए ती उचला मागते. संकष्टीच तू उचला.
तिघा तर नाहीच खाणार कंपल्सरी. एकाचं मन झाले खावा, पण आम्ही नाही खाऊन देणार.
गाईज, आमचा एक नंबर आहे.
रूम वरती आहे रूम. आता आम्ही खाली आल्या. उद्या लवकरच उठून दर्शन घेऊ आणि मग घरच्या घरी परत जायची इच्छा नाही घरी.
हे जायची इच्छा नाही बोलतो घरी. बघा पैसा का हिला.
चला आता जेवायला बघू काय भेटतं.
पिंक कलरचे बघा.
गुड मॉर्निंग गाईज. तर आता आम्ही एकवीरा आईच्या दर्शनाला चाललोय आणि आता खूप गर्दी असेल आम्हाला माहिती आहे. आता आम्ही दर्शनाला चाललोय पण जाम गर्दी आहे वरती. बघू आता दर्शन भेटतं का नाही. ट्रॅफिक तर इथूनच लागले. ट्रॅफिक बघा. आता आम्ही काय नाश्ता करायला थांबलो.
दोन मसाला डोसा मागवल्या, दोन चहा, एक कॉफी आणि बघू पुढं त्याच्यासोबत काय फ्राय करतो.
तोंडाला पाणी आले यांचा. आमचा आता नाश्ता करून झाला आणि आता आम्ही चाललो दर्शनाला, पण जाम पाऊस आले. तर आम्ही आता पायथ्याशी दर्शन घेऊन निघालो, वरती नाही गेलो कारण जाम गर्दी आहे आणि
पाय पडतानाची तुमची
आम्हाला घरी पण लवकर जायचंय.
तुम्हाला दोघींना.
Traffic full jam.
तर मित्रांनो, आम्ही आता आमच्या ताईच्या इकडे येऊन थांबलेलो आहे कलंबोलीला. ही त्यांची मम्मी आणि ही teju कशी बसली.
आता मी काय बघलो नाही.
बसलो आहेत आम्ही. ते गेलेत कुठेतरी कॉलनीमध्ये, ते येतील आता. आम्ही मस्त आता इथे जेवण करू.
Welcome. Fathers day साठी स्वराने तुम्ही बनवले?
फादर्स डेचा गिफ्ट.
तुम्ही बनवले? मग कधी देशील? हा.
आताच देईन.
ते तिकडे गेले.
बाई.
ओटी बघा घेतलं बघा यांची.
वाटी मारली. बाबा लिपस्टिक बिस्टिक फुल लावले. कसली मूवी? मी पण येईन. सगळी नाही, मग तुम्ही चौघे चालले ना? आहे तुम्ही सगळी, तुम्ही तेवढीच आहे. तुझा विश्वास आहे, बघू दाखव.
हॅलो गाईज, तर आता आम्ही घरी आलेले आहेत आणि आम्ही बघा कसं बनवलेलं आहे. आणि तिकडे पप्पा त्यांच्यासाठी वेगळा डिश आणि आमचा वेगळा डिश. बाकी मंडळी कुठे गेली? हम्म?
नाही केलो ना, आता ब्लॉक करतो ते.